रंगपंचमीच्या दिवशी पोलिसांनी काही हुल्लडबाज तरुणांना धडा शिकवला. सायलेन्सर काढून किंवा कर्णकर्कश हॉर्न वाजवत रस्त्यावरून फिरणाऱ्या तरुणांना वाहतूक पोलिसांनी अडवलं, तर मद्यप्राशन करून गाडी चालवणाऱ्यांवर कारवाई झाली. बुधवारी एका दिवसात 604 जणांवर कारवाई करून पोलिसांनी सुमारे 4.5 लाखांचा दंड वसूल केला.
कोणताही सण उत्सव आला की रस्त्यावर उतरून जल्लोष करण्याची काही जणांना सवय आहे. शिवाय जल्लोष म्हणजे ध्वनी प्रदूषण करायचं, सार्वजनिक शांततेचा भंग करायचा, नियमांचं उल्लंघन करायचं आणि आपलं कोण काय वाकडं करतंय अशा आविर्भावात गुरमीनं फिरायचं, अशी नवी पद्धत रूढ होऊ लागली आहे. बुधवारी रंगपंचमी दिवशी अनेक ठिकाणी असा प्रकार दिसून आला. काही तरुण वाहनांचा सायलेन्सर काढून फिरत होते, तर काही जण कर्णकर्कश हॉर्न वाजवत धिंगाणा घालत होते. काही तरुणांनी मद्यप्राशन करून तुफान वेगानं दुचाकी चालवत आपण काही फार मोठा पराक्रम करतोय असं दाखवून दिलंय. तर दुचाकीवर ट्रिपल सीट बसून हुल्लडबाजी करणारेही कमी नव्हते. अशा सर्व हुल्लडबाजांना पोलिसांनी दणका दिला. शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या पोलिसांनी शहरातील प्रमुख चौकात बुधवारी नाकाबंदी केली. त्यातून विविध 31 ठिकाणी पोलिसांनी वाहनांची तपासणी करून 604 हुल्लडबाजांवर दंडात्मक कारवाई केली आहे. त्यातून सुमारे 4.5 लाखांचा दंड वसूल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे, उपनिरीक्षक वैभव दड्डीकर, विजय कोळेकर, दीपक जाधव, राजाराम बर्गे, फतेसिंह काटकर यांच्यासह 60 पोलीस कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे.